शेळीचं दूध काढते का? टेडी धुवून झाले का? आराध्यासाठी शेळीचं दूध काढायचं होतं. आता आराध्या आली पातेलं घेऊन. हे आमच्या शेळीची दोन पिल्ले. आराध्या त्यांच्या बरोबर खेळती है ना? तू कशाचं दूध पिती? शेळीचं ना? हा. तुझे टेडी धुवून झाले का? वाळले का? वाळले का? वा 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 वा, किती छान खेळते आराध्या. चला, हे दोन दोन पिल्ले. आता शेळीचं दूध काढायचं, हे स्वच्छ झाडून घ्यायचं व्यवस्थित. आणि शेळीचं आणि आमच्या आराध्याला आमच्या शेळीचं दूध आराध्याने आणलेल्या पातेलं भरून दूध देते. दाखव बाळा पातेलं. एवढं भरून देते ना आपल्या आंबा दुधू देते ना. आता काढायचे ना? कोण काढणार आहे? तू काढणार आहे? येते का तुला काढायला? कसं काढते सांग बरं, कसं काढते दूध? चुळू चुळू आहे. चुळू चुळू काढून दाखव बरं. चल, चुळू चुळू दूध काढ ना. मला झाडून घ्यायचं बेटा. एवढं झाडून घेतलं ना मग आपण दूध काढू. हा, चला. झाडून घेतल्यानंतर मशीन संपली असन टेडीची. शेवटचा टेडी चालू आहे धुवायचा. तुझी हाय वय? विकायची का? विकायची? देऊन टाकायची का मामाला? मामाला देऊ की? देऊ मामाला? का नाही द्यायची? दूध कुणाला कुणाला? तुला प्यायच्या? कुणाला द्यायची नाही म्हणते शिळी आमच्या आराध्या. मामाला नाही द्यायची, विकायची नाही. हो. चला, झाडून घेते, मग आपण हंबाचे दूध काढू. हा, छान छान दूध काढायचं. हा? कुणाचं आहे पिल्लू? तुझ्या आहे? तू कशाचं दूध पिती? कोण काढणार आहे दूध? कसं काढते? चू चू कशात काढायचं? चल बरं काढ हंबाचं दूध. ये ये का मग तुला नाही ना काढायला येत? मग हे पिल्लू बघ ना कशी कलतंय, कशी कलतंय, कशी कलतंय, कशी कलतंय. बघ कशी उड्या मारते, त्यांना सोडावं असं वाटतंय. हा, बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye. Video कसा वाटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये. चला, बाय बाय. कोणाचं आहे पिल्लू? तुझ्या आहे? तू कशाचं दूध पिती? कोण काढणार आहे दूध? कसं काढते? चू चू कशात काढायचं? चल बरं, काढ हंबाचं दूध. ये आहे का? मग तुला नाही ना काढायला येत? हे पिल्लू बघ ना कशी कलते, कशी कलते, कशी कलते, कशी कलते. मग कशी उड्या मारते, त्यांना सोडावं असं वाटतंय. हा, बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye. Video कसा वाटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओ मध्ये. चला, बाय बाय.